तर मित्रांनो, मसाला करा येऊन बसले बघा. किती किती माझी मी आज सकाळपासून क्षणभर बसायला मिळलं नाही मला. सवासणीसनं जेवून आली, मिरच्या भाजायच्या राहिल्या होत्या. मिरच्या भाजल्या आणि जी मिरच्याचा ठसका आला, ठसाकले.
कमरातच चमाकलं.
कमरत नाही, पाठीत बरोबर ह्या बाजूला, डाव्या बाजूला चमकलं.
आता मग आता रातभर अवघड आहे चमक आहे.
लय म्हणजे लय अवघड आहे, काय करायचं, पण केल्याशिवाय गतर नाही.
हम्म.
कोण करणार? दूध संध्याकाळी आता भाऊजीलाच काढायला, दिवस मावळता नेमकी निघून आले मी. ती बी करणं गरजेचं आहे.
मग काय?
त्यांना मसर बसू देत नाही धाराला.
ऑर्डर ऑर्डर येऊन पडली तर मुलका या.
लय जबरदस्त. मी तिथं टिकून बसली होती बघा, आता आली इथं, आवाज येत नाही त्यामुळं. लय म्हणजे लय जबरदस्त दुखतंय.
बस टेकून मग खाली तुम्ही.
तिथं बसू का टिकून?
बस.
लय जबरदस्त दुखतंय.
बसायला येईना झालं या.
पाठीत चमकाय लागलंय, लय अवघड झालं.
मातीत बसायला येळ आली तुला.
होय. असं टेकलं म्हणजे जरा आधार गावतोय.
कस काय अचानक नुसतं शिकली म्हणून चमका येळ आली.
ठसकली, ठसका उठला हो मिरच्याचा.
हम्म.
शेवटचं दोन गाणं राहिलं, ठसक्यात चमकलं.
हम्म.
ते चमकलं म्हणजे ते नेमकं छातीत दुखतंय का पण पाठीत दुखतंय कळत नाही, एवढं जबरदस्त चमकतंय.
झेंडू
पहिल्यांदाच माझं चमकलंय बरं का असं, माझं कधी नाही असं पाटे बिटे चमकत.
झेंडू बाम लाव घरी गेल्यावर.
दोन रोज कंबरन पाय दुखत होतं, ती नाचल्यामुळं ह्याच्यात गाव देवात तीर हाऊस तर आता ही झालं.
मला वाटतं त्याचं नसल्यामुळे तसं अंगशी लागला कोणा ठाव.
पण आता 2-4 रोजाला शिलाकलं का, 4 दिवस होऊन गेले.
उशिरा उशिराशी लागतं. त्यात तू
पण काय पहिल्यांदाच नाचली बरं का मित्रांनो, तिथे सगळे नाचत होते बाया हे म्हणून.
त्यात तू सकाळी व्यायाम करत नाही जरा.
मी कधीच करत नाही, मी आता पहिल्यांदा करत नाही का.
करायचं असते थोडं थोडं सवय लाव. तुला बी न्याय लागते का पोरांसंग फिरवायला कोणा ठाव?
नाही बाया ना, माझं घरचं काम कोण वाढायचं, मी फिराय जाऊन धारा काढायच्या असते, त्या भांडी असते, ते झाडून पारूस काढायचं, लोटायचं. आज काय जेवणाचं नाही, तुम्ही जेवला का नाही मगाशी मला सोडून आल्यावर?
कुठलं? नाही.
ठेवले होते चपाती ही सकाळची, सकाळ चपात्या ठेवलेल्या.
कुठलं? ते तर थोडी चपाती खाल्ली आणि लाडू.
होय,
हम्म. चपात्याच नव्हत्या लय.
का घरी जाऊन स्वयंपाक करायला लागतोय मला. भाऊजी बी आले तरी जेवून आता.
हम्म.
मिरच्या भाजल्या आणि चुलीत पाणी ओतून आली बघा. वारं सुटलं म्हणलं जाईल कुठंतरी लांब उडून, म्हणून शना बाहेर वाढला इष्टून पाणी ओतून आली. काय करायचं, भाऊजी आलं तर मला तिथनं ह्यांनी सोडून आलं गावात मला, पुन्हा तिथं आत्याच्या घरापर्यंत आले, तिथनं पुन्हा भाऊजीने मला घरापर्यंत सोडलं, पातेला त्यांच्यातच होतं.
असं महागा अंग टाक असं म्हणजे याचा राहते बघ.
टिकलंय की पूर्णपणे इथं मध्यभागी दुखतंय व खाऱ्यावर खाली माझा आता दुखतंय कमरच्या वर आणि ह्याच्या खाली जरा.
होय. हम्म हम्म.
आणि ह्या साईडला दुखतंय डाव्या फाऱ्यात, तिकडून नाही दुखत.
आयला अवघडच झालं या.
लय म्हणजे लय अवघड झालं.
उद्या सकाळ तुला उठाय तर येतं नाही कोणाचं?
पुन्हा
हा.
त्या ती गाडी नव्हती, ती धरून असं एका हातानं ओढलंय. तिथल्यापेक्षा इथं आल्यापासून लय दुखायला, मग टिकून बसली त्या पायरीला आता.
गाडी गेली शोरूमला, ती लय जाऊ हातपाय मोडल्यागत झालं.
भाऊजी आलं मला घालवत बघा त्यांनाच इकडं मग कांद्याचा आणि खोबऱ्याचा डबा घेऊन दीदीला मागं बसवून आणली आणि ती पुन्हा माघारी जाताना दीदीला घरी सोडून गेलं. काय करायचं?
लय अवघड झालं.
हम्म. आता काय गाडी नसल्यामुळे हातपाय मोडल्यावर झालं ते.
गाडी असते म्हणजे एका हेरपाड्यात सगळं जातं या.
आणि गडबड तिकडून यायला 5 वाजल्या म्हणलं पटापटा मिरच्या भाजून कुटायच्या पुन्हा.
तरी 15-20 दिवस झाले ऑर्डर बंद होती आपल्या.
पाऊस येतोय काय की येतोय काय की करत. लय ऑर्डरी पडल्या त्या मित्रांनो, मला लोड पडल्यासारखं झालंय, कधी करेन. आणि ह्यात चमकलंय, मला वाटतं डॉक्टर येतात ना गावात आता.
येते ती पण जा.
जावं का जाताना इंजेक्शन करून एखादा टूब बीब त्याला चोळायला दिल तर मेडिकल मधनं तर बघा.
आताच जायला लागेल मग त्याला.
जात जात होतंय की आता अर्धा भर तास लागेल अजून.
थांबतंय का नाही एवढ्या वेळेस काय माहित. 80-90 किलो ऑर्डर येऊन पडले त्या.
लय ऑर्डर आल्या त्या, माझा जीव इतका जर आळी पडलाय ना.
90 किलो म्हणजे रोज सलग सलग जरी मसाला केला तरी संपत नाही.
खरं सलगराच्या दुकानची ऍड आली आम्हाला, त्यांना थांबवलंय आमच्या कामामुळं. ते घराचं काम चालू झाल्यापासून त्यांनी सांगितलंय आपल्याला प्रमोशन आहे की नाही, तेव्हापासून ते थांबलं.
हम्म.
शेवटी त्या स्वतः मालकाचा फोन आला, सलगराच्या कपड्याच्या दुकानचा मालकाचा, करून जावा करून जावा.
करायचं त्यांचं पण प्रमोशन करायचं आहे.
काही मसाला एक दोन तरी मसाला करून थोड्या ऑर्डर निम्या अर्ध्या देऊन तरी जाऊन यावं लागतंय आपल्याला.
प्रमोशन पण महत्वाचं आहे ते एवढ्या विश्वास.
ते आणि ते पैसे जरा काहीतरी होतंय ना, म्हणजे तुम्हाला सांगून मित्रांनो काय नाही जावं माझ्या कसं वाटतं का नाही, ह्यांच्यापाशी पैशाचं झाड आहे आणि तिनं कमवलेलं गबाळ आम्ही दाबलं या. तुम्ही सांगा पैशात काय, किती बी पैसे असू द्या, त्यात काय काय करावं लागतं तुम्ही सांगा. नाही म्हणलं किरकोळ जरी म्हणलं तर दवाखान्याचा महिन्याला कुणाचा नाही कुणाचा खर्च असतो.
अग अगं दवाखान्यात गेलं का 1000 रुपये जाते आता.
आणि ती म्हणते का नाही दवाखान्यात गेलं कोर्टाची पायरी चढून तसं काम आहे, दवाखान्यात गेलं का त्यांना कमी आणि जादा म्हणा येत नाही. एक वेळेस माळव्याला गेलं आपण म्हणतो या
अजून अजून पेरणी राहिली आहे, सगळं राहिले.
काय करायचं काय नाही. लय अवघड होऊन बसलंय.
एकच तुकडं बाजरी फिरले ती पण एक बाप्पा. मी आज बाजरी फिरलो ह्याकडंच त्याकडंच मोकळा आहे बाप्पा. उद्या काय पण करून ते टोचावं लागतं या.
बी सुटलं नसणार नाही तर खोलवर गेला असेल.
पूर्ण बाप्पा ती चकारच फिरलं नाही.
मग तुम्ही लक्ष द्या, तुम्ही होता ना मागं त्याच्या
होतं बरं मी खालच्या कडेला एकदम जायचो पुन्हा वर यायचो. अंधारात पडलेला नेमका अंधाराच्या ठिकाणी गोळा झालाय ते.
संध्याकाळच्या शेवटच्या वाफ्याला होय.
हा, त्यामुळे एक वापा उद्या सकाळ सकाळ काय पण करून टोचा लागतोय वल आहे तोपर्यंत.
हाय का बोल.
मग थोडं आपलं काय तर खुरप्याच नाही कशा तर रेगा वाडा आणि त्यात बाजरी जाणं टाक जायचं.
मग ती हे करा की इसकाटा बाजरी कोळपा
नाही तसं तर करावं लागतंय.
कवा टोचायची एवढी एवढी बाजरी चिंबळ चिंबळ कवा टोचत बसायची.
मग दाट लय होईल इसकाटलं तर.
होऊ द्या, पातळ सप्ताह टाकायचं असं.
तसंच करावं लागतं उद्याला मला काय पण करून ते करावं लागतं, कारण बाजरी उगवून लई चांगली आली आहे भारी.
हे असलं तुळशी फिरतावर आपल्याला आणायला का बनवून साच्याने घेते ती.
साच्यान बनवती ती.
किती खर्च येतो तेवढा बनवायचा. बघा मी त्या बादलीत लावलेल्या तुळस पुरीने उपटून टाकल्यावर.
नाही नाही बनवू, थांब जरा, आता पैसे सगळे ही झाले, आता एक 15 महिना जाऊ दे.
म्हणून म्हणते इथेच प्रमोशन करूया आपण, हातानं हे करायला लागलो.
हम्म.
तर मित्रांनो, तुमचं बी कोणाचं प्रमोशन असलं कपड्याच्या दुकानाचं कशाचं तरी सांगा आम्हाला.
प्रमोशन आल्यावर मग करू. हम्म.
लय म्हणजे लय मला दम निघा नाही बरं का कमरन ह्या पाठीनं.
चल नेतो मग दवाखान्यात इकडच्या इकडे आटपाडीला.
नाही नाही, हे होस तर बसते इथं काम आता. मोरा बसून बारीक करून घ्यावं लागतंय. कष्ट आहे ह्याच्या पाठीमागं मित्रांनो, भरपूर कष्ट आहे आमचं.
त्यात आज दिवसभर लय काम पडलं.
आणि ते सवास नाही, त्यामुळं त्यांचं तिथं दुधाचा राडा असल्यामुळं गेलो.
का?
आणि कुठं गेलो तर समजा बाया गोळा व्हायला टाइम झाला त्यांचा तवर अजून.
हम्म.
म्हणलं उगाच आली, माझं झालं असतं सगळं भाजून म्हणलं. निम अर्धा लसूण इथं आल्यावर सोललाय मी, तसं चिकून घेतो.
सगळं आटून आल्यागत झालंय, गाडी नाही काय नाही, हातपाय मोडल्यासारखं झालंय.
अहो काय उद्या काम किती पडतं काय वाटतं म्हणजे चमकाय नको होतं माझं व. खरं मी तुम्हाला म्हणतो ते चमकल्यावर तुम्ही नेवाळ्यावर करता, चमकतं त्यावेळेस कळतं बरं का.
चमकल्या चमकल्या लय बेकार होत.
पहिल्यांदा माझं चमकलंय असं, चमकी भरल्यावानी होतंय नुसतं असं. लय म्हणजे लय विचित्र होतंय, बोलाय बी येत नाही आणि चालाय बी येत नाही, असं काम झालं. आता ते बुलेट घेऊन आल्या आहे बघा, त्याच्यावर आता त्यांच्याकडूनच ते टप ठेवून घ्यावा लागतोय चटणीचा.
मग काय, टप टप तर जातोय का, 20-25 किलो चटणी असते त्यात.
जातोय आता, धरायचं तसंच, मग काय करायचं,
मावशी कोण त्यात ठेवून घ्यायला लागल.
ठेवावं लागेल त्यांच्याकडून.
एका जागेला बसून सारखं वर बस, नाही चमक, नाही चमकतंय, एका जागेला सारखं बसू नको.
अहो नाही टेकलं का बरं वाटतंय जरा. जरा बाहेर पडल्यावर जरा बरं वाटतंय, ते लूज पडलं का लय चमकतंय.
फिराय जरा थोडं इकडं तिकडं, एका जागेला बसू नको, उठ. ते अवघडतं पण तसं. घरात असते झोपली तर असती, तर कुठं दारात लोक झोपायचं.
मी मिरच्या भाजलेला हात सुद्धा धुतला नाही बघा, तितकाच इथं आल्यावर धुतला तशीच मिरच्या धुतला की आल्यावर साबण.
झोपला का हात येतो तर? हम्म.
लय जबरदस्ती चमकते.
झोप का ठेवत्या,
झोपली या.
झोप झोप. पलीकडे उजेडाला झोप का तशी.
ही अंगात हलवू वाटत नाही इकडचं गाव.